तीस सेकंद मराठीत बोलण्याचा खेळ मी लवकरच सुरू करतोय Super Hits ninety three point five Red F एमवर. आत्ता कामात बिझी असणारी मानसी माझ्याबरोबर, तिच्याबरोबर आपण हा खेळ खेळूया. मानसी, तुझी वेळ सुरू झाली आत्ता. तीस सेकंद मराठीत बोलायचं, एकही शब्द इंग्लिश वापरायचा नाहीये. तुझ्या हातामध्ये आत्ता जे आहे त्यावर काय लिहिलेलं आहे सांग लवकर. काय लिहिलंय?
ते इंग्लिशमध्ये सांगू का काय लिहिलंय?
इंग्लिश हा शब्दच मुळात इंग्लिश आहे, हरली असतो, इंग्रजी म्हणायला हवं होतं. गुरु, तुझ्याबरोबर आपण खेळूया. गुरु आमचा मराठीचा मास्टर हिस्टोरियन आहे. गुरु, मोबाईल काळाची गरज, बरोबर?
भ्रमणध्वनी काळाची गरज.
कॉलेज कुठलं तुझं?
माझं ऑक्सफोर्ड विद्यापीठाचे भारती विद्यापीठ.
ऑक्सफर्ड विद्यापीठाचं भारतीय विद्यापीठ, तू तिथे शिकलायस?
भारती विद्यापीठ. होय होय.
काय केलं तू तिकडे?
मी संगणकशास्त्र या विषयाचा अभियंता आहे.
अच्छा, व्हेरी गुड. किती वर्ष शिकलास कॉलेजमध्ये?
मी कॉलेजमध्ये एकूण.
कॉलेज म्हणालायस तू. चला पुढे येऊया. पवनजी नमस्कार, कुठे राहतात तुम्ही?
नमस्कार, मी पिंपरी चिंचवडमध्ये असतो, आकुर्डीला.
अच्छा, तिथे काय करता तुम्ही?
मी घर आहे तिथं, आता काय करणार तिकडे.
आता इथे कुठं आहात तुम्ही?
मी रेड एफ एमला आहे.
रेड एफ एमला काय करता तुम्ही?
रेड एफ एमला जॉब आहे.
जॉब म्हणालात तुम्ही. आदित्य आहे, आदित्य विदर्भातला आहे आणि आदित्यशी आपण गप्पा मारूया. आदित्य, खोकला झालाय तुला?
हो.
हं?
हो.
काय औषध वगैरे घेतलंस?
हो, घेतोय ना.
कोणत्या डॉक्टरकडे गेला होता?
मी कर्नावट.
काय करणार
नाव आहे डॉक्टरचं.
डॉक्टर म्हणालायस तू. सुदर्शन कुक्का माझ्या बरोबर आहे. सुदर्शन कुक्का हे थेट हाय हाय म्हणजे एक मिनिट एक मिनिट बाई एक मिनिट. सुदर्शनजी तेलंगणातनं आहेत, पण सुदर्शन अतिशय उत्तम मराठी बोलतात. सुदर्शन, तुम्ही तिरुपती बालाजीला गेले होते,
हो, मी गेलो होतो तिरुपती बालाजीला.
कसे गेले होते?
ट्रेन.
ट्रेन म्हणालात तुम्ही. ट्रेन हा शब्द इंग्लिश आहे. सचिन भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
खेळ असा आहे की तीस सेकंद मी तुमच्याशी गप्पा मारीन, मी तुम्हाला प्रश्न विचारीन, त्याची तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. ती उत्तरं समर्पक असावी, एकही शब्द इंग्लिश वापरायचा नाही. रेडी?
हो.
तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. सचिन भाऊ, घड्याळ कुठून घेतलं?
दुकानात.
कुठे?
हडपसर.
हडपसरला कुठे? माळवाडी रोडला?
नाही, वैभव टॉकीजच्या तिथे.
टॉकीज म्हणालात तुम्ही, चित्रपटगृह असं म्हणायला होतं. झपाट्यानं महाराष्ट्रातल्या मराठी शाळा बंद होत आहेत. मराठी डाऊन मार्केट आहे असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये शिक्षण, व्यवसाय, रोजगार यासाठी येणाऱ्या मंडळींना मराठी डाऊन मार्केट वाटायला लागलेली आहे. याच आपल्या मराठीमध्ये आपण तीस सेकंद सलग एकही शब्द इंग्रजी न वापरता बोलू शकत नाही आणि म्हणूनच लवकरच सुरू करतोय तीस सेकंद मराठीत बोलण्याचा खेळ. नक्की सहभागी व्हा, बघूया कोण जिंकतंय. धन्यवाद.